मित्रांनो, हा फोटो बघा. हा चेहरा तुम्हाला साधा, शांत, अगदी सामान्य दिसेल, पण या चेहऱ्यामागे लपलेला आहे अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात बुद्धिमान आणि सर्वात भयानक serial killer. निर्दयीपणे अनेक हत्या करूनही पोलिसांसमोर हसत बसणाऱ्या या प्रचंड बुद्धिमान माणसाचा अमेरिकेतील पोलीस गेले 50 वर्ष अभ्यास करत आहेत. जवळपास 7 फूट उंच, असाधारण IQ आणि इतक्या हत्या करून सुद्धा पोलिसांच्या हाती न सापडलेला, शिवाय त्याचवेळी पोलिसांच्या सोबत बारमध्ये दारू पीत बसलेला आणि शेवटी स्वतःच पोलिसात हजर झालेला, अशा या महाभयंकर माणसाचं नाव आहे Edmund Kemper. मित्रांनो, दिसायला जितका तो साधा दिसतोय तितकंच त्याचं आयुष्य वादळी आणि भयंकर आहे. त्याने जगलेलं आयुष्य समाजाला इतकं हादरवून सोडणारं होतं की त्याच्या याच आयुष्यावर आजपर्यंत कित्येक पुस्तकं, कित्येक सिरियली आणि कित्येक पिक्चर सुद्धा निघालेले आहेत. मित्रांनो, पॅरोलवर बाहेर येण्याची संधी असताना सुद्धा मला पॅरोल नको, मला बाहेर सोडू पण नका, नाहीतर परत माझ्या हातातून तसंच काहीतरी होईल असं प्रामाणिकपणे सांगणाऱ्या आणि अतिशय साधा दिसणाऱ्या माणसानेच त्याच्या आयुष्यात अतिशय निर्दयपणे असे काही अपराध केलेले आहेत की आपल्याला त्यावर विश्वास ठेवणंच कठीण होईल. याच विचित्र माणसाच्या वादळी आयुष्याविषयीची सगळी माहिती आज आपण या डॉक्युमेंटरीमध्ये घेणार आहोत. तारीख 18 डिसेंबर 1948 या दिवशी अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये Edmund Kemper चा एडमंड इमिली केम्पर आणि कार्नियन स्टेज या दोघांच्या पोटी जन्म झाला. तो लहान असताना त्याच्या आई वडिलांचं काही पटत नव्हतं. याबद्दल पोलिसांना अधिक माहिती देताना तो म्हणाला की त्यांचं कधी पटतच नव्हतं, त्यांची नेहमी भांडण व्हायची. या सगळ्या गोष्टीला कंटाळून मी 7 वर्षाचा असताना त्यांनी डिव्होर्स घेतला. मित्रांनो, डिव्होर्स झाल्यानंतर एडमंडची कस्टडी ही त्याच्या आईकडे सोपवण्यात आली. तो आईसोबत कॅलिफोर्नियावरून मोंटाना येथे राहायला आला. त्याच दरम्यान त्याच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. आपल्या वैवाहिक जीवनातील अपयशानंतर त्याच्या आईचा पुरुषांवर प्रचंड राग होता आणि याचमुळे एडमंडला सुद्धा तिचा बराच त्रास सहन करावा लागला. याबद्दल तो सांगतो की 6-7 वर्षाचा असताना मला एकट्याला माझी आई बेसमेंटमध्ये झोपवायची. मी घाबरायचो. मी तिला अनेकदा विचारलं सुद्धा की मला तुमच्यासोबत झोपू द्या, पण तू त्या लायक नाहीयेस, तू माझ्या मुलींसाठी धोकादायक आहेस, त्यामुळे तू बेसमेंटमध्ये झोपायचं असं सांगून त्याची आई त्याला बेसमेंटमध्ये झोपायला लावायची. आपल्या सख्या बहिणींसाठी आपण धोकादायक ठरवलं गेलेलं आहोत आणि आपली आईच आपल्याला तिरस्कार करते, या गोष्टींमुळे लहान वयातच त्याच्या मनात प्रचंड राग निर्माण झाला. तो बेसमेंटमध्ये घाबरत असे, कधी कधी एकटाच बडबडत असे. या सगळ्या विचित्र परिस्थितीमुळे त्याची मानसिक अवस्था अशी झाली की आपल्या आईबद्दल त्याच्या मनात प्रचंड चीड निर्माण झाली. आणि सायको किलर लोकांची प्राथमिक अवस्था जी असते, ज्यात त्यांना प्राण्यांबद्दल तिरस्कार निर्माण होतो, ती अवस्था याची अगदी लहान वयातच म्हणजे 7व्या वर्षीच निर्माण झाली. प्राण्यांबद्दल त्याच्या मनात एकदम टोकाचा द्वेष निर्माण झाला आणि त्यातूनच त्यांनी घरात असलेल्या मांजरी आणि इतर छोट्या मोठ्या प्राण्यांच्या हत्या केल्या आणि त्यांना पुरलं. हीच भविष्यात त्याच्या आत निर्माण होणाऱ्या भयानक सायको किलरची सुरुवात होती.
आईकडून मिळणारी अपमानास्पद वागणूक आणि होणारा मानसिक छळ या गोष्टीला वैतागून तो वयाच्या 14व्या वर्षी आपल्या वडिलांकडे कॅलिफोर्नियाला गेला. पण त्याच्या वडिलांनी आणि सावत्र आईने त्याला लगेच त्याच्या आजी आजोबांकडे पाठवलं. आजी आजोबांसोबत राहत असतानाच त्याचं आजीसोबत जास्त पटायचं नाही. अशातच एक दिवशी छोट्या कारणावरून त्यांच्यामध्ये वाद झाला आणि या 15 वर्षाच्या एडमंडने घरातीलच बंदूक घेऊन आजीवरती गोळी झाडली. वर गोळी झाडून सुद्धा त्याचा राग शांत झाला नाही. त्याने किचनमधला चाकू घेतला आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या आजीवर अनेक वार केले. थोड्या वेळात आजोबा तिथे आले आणि त्याने त्यांनाही संपवलं. धक्कादायक गोष्ट म्हणजे पोलिसांनी जेव्हा त्याला विचारलं की तू असं का केलंस, त्यावेळी तो म्हणाला, आजीला संपवल्यावर कसं वाटतं हे मला बघायचं होतं, म्हणून मी तिला संपवलं. असं धक्कादायक विधान त्याने केलं. आणि आजोबांबद्दल विचारलं असता तो म्हणाला की माझा आजोबांबद्दल कुठलाही वाद नव्हता, पण पत्नीच्या विरहाचं दुःख त्यांना सहन झालं नसतं म्हणून मी त्यांना संपवलं. त्याचं हे बोलणं ऐकून पोलीस अधिकारी सुद्धा चक्रावले. तुरुंगात असताना मानसोपचार तज्ज्ञांना त्याची बुद्धिमत्ता असाधारण वाटली. त्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांना तो अगदी सफाईदारीने अचूक उत्तरं द्यायचा. म्हणून त्यांनी त्याचा IQ check केला तर त्याचा IQ हा 145 होता. साधारण माणसाचा IQ हा 100 असतो. 145 इतका IQ जो असतो तो शास्त्रज्ञांचा असतो. त्यामुळे पोलीसही अवाक झाले. त्यामुळेच इतक्या वर्षानंतरही आजही त्याची केस स्टडी अमेरिकेतील तरुण पोलीस अधिकाऱ्यांना शिकवली जाते. दरम्यान काही वर्षे तुरुंगात राहिल्यानंतर त्याची असाधारण बुद्धिमत्ता, चांगलं वागणं आणि समाजाचा भाग होण्यासाठी तो तयार असल्याची खात्री झाल्यानंतर पोलिसांनी त्याच्या 21व्या वर्षी त्याला सोडलं आणि हीच पोलिसांची सर्वात मोठी चूक ठरली. ही चूक पुढे किती भयानक ठरणार होती याची त्यांना जराही कल्पना नव्हती. दरम्यान तुरुंगातून सोडल्यानंतर त्याला त्याच्या आईकडे पाठवण्यात आलं, पण तो कोर्टाला म्हणत होता की मला माझ्या आईकडे पाठवू नका, बाकी कुठेही पाठवा. पण दुसरा कुठलाही मार्ग दिसत नसल्यामुळे कोर्टाने त्याला आईकडे जाण्यासाठी सांगितलं. आईकडे परत गेल्यानंतरही त्याच्या आईसोबतचे संबंध आधीसारखेच तणावाचे राहिले. आई त्याला अपयशी, धोकादायक आणि निक्कमा म्हणत असे आणि वेळोवेळी त्याचा अपमान करत असे. तो सांगतो, मी जिथे जाईल तिथे तिचा आवाज माझ्या कानात घुमत असे. आई त्याला तुच्छ समजायची. तुझ्यावर विश्वास ठेवायचा तू लायकीचा नाहीयेस, माझ्या मुलीशी तू बोलू नकोस, तुला जन्माला येणंच ही मोठी चूक होती, असं बोलून ती त्याचा तिरस्कार करायची. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळेच त्याच्या मनात आईबद्दल प्रचंड द्वेष निर्माण झाला आणि त्या द्वेषाचं रूपांतर पुढे जाऊन महाभयंकर घटनांमध्ये झालं. झालं असं की 1972-73च्या काळात अमेरिकेतील कॉलेजची मुलं मुली जाता येताना लिफ्ट घेणे हे नॉर्मल होतं. अशातच लिफ्ट घेऊन जाणाऱ्या मुलींना हा स्मार्ट, जवळपास 7 फूट उंचीचा आणि दिसायला एकदम साधा भोळा तरुण लिफ्ट देण्याघेण्याच्या बहाण्याने त्यांना दूरवर कुठेतरी आडवळणाच्या जंगलात नेऊन त्यांच्यासोबत घाणेरडे कृत्य करून नंतर त्यांच्या निर्दयीपणे हत्या करू लागला.
इकडे जशा या बातम्या बाहेर पडू लागल्या तसं पोलिसांसमोर हा आरोपी शोधण्याचं फार मोठं आव्हान निर्माण झालं, कारण तो गुन्हा करत असताना कोणतेही पुरावे मागे राहणार नाहीत याची काळजी तो घेत होता. त्याने हे गुन्हे करण्याआधीच वेगवेगळ्या केसचा अभ्यास केला होता आणि कुठल्या गुन्ह्यात आरोपी कसा फसला, त्यातून तो कसा वाचू शकला असता आणि आपण ही गुन्हा करताना कोणती चूक टाळायची याचा त्याने पूर्ण अभ्यास केला होता. आणि मुळातच तो प्रचंड बुद्धिमत्ता असलेला हुशार व्यक्ती असल्यामुळे या गोष्टी त्याने अगदी कमी वेळातच साध्यही केल्या होत्या. शिवाय त्याची लहान असतानाच पोलिसात भरती व्हायची इच्छा सुद्धा होती असं सांगण्यात येतं आणि त्यामुळेच तो मोठेपणी पोलीस इथे प्यायला जायचे त्या ज्युरी रूम बारमध्ये तोही जायचा. तिथे पोलिसांसमोर हसी मजाक करायचा, पोलिसांसमोर बसायचा. त्यावेळी पोलिसांना हा अंदाजच नव्हता की आपल्यासोबत हसत खेळत बसणारा हा सर्वसाधारण दिसणारा माणूसच शहरात तरुण मुलींची थंडपणे हत्या करणारा हा serial killer आहे, ज्याला आपण जंगजंग पछाडून शोधण्याचा प्रयत्न करतोय. दरम्यान त्यांनी आपले घाणेरडे कृत्य चालूच ठेवले आणि यातच त्यांनी तब्बल 6 मुलींना यमसदनी धाडले. त्याची गुन्हा करण्याची पद्धत इतकी भयंकर होती की हे गुन्हे आजही FBIच्या केस फाईलमधील सर्वात डिस्टर्बिंग गुन्ह्यामध्ये नोंदवले गेले आहे. दरम्यान त्याच्या अटकेनंतर पोलिसांनी विचारलं की तू हे गुन्हे का केलेस, तेव्हा तो म्हणाला की हे सगळे केल्यानंतर मला आतून शांत वाटत होतं, असं त्यांनी धक्कादायक उत्तर दिलं. दरम्यान एकीकडे तरुण मुलींना लिफ्ट देण्या घेण्याच्या बहाण्याने त्यांच्यासोबत हे घाणेरडे गुन्हे तो करत असतानाच 1973च्या एप्रिलमध्ये त्याच्या आईसोबत कडाक्याचं भांडण झालं आणि त्या भांडणानंतर त्याने आपल्या आईला अतिशय निर्दयपणे संपवलं. आईला संपवलंय हे कुणाला कळू नये म्हणून त्याने आईच्या मैत्रिणीला सुद्धा संपवलं. त्या दोघींची हत्या केल्यानंतर तो गाडी घेऊन क्राईम स्पॉटवरून खूप दूर निघून गेला. पण दुसऱ्या दिवशी त्याने स्वतः पोलिसांना फोन करून गेल्या काही काळात होणाऱ्या मुलींच्या हत्येबद्दल आणि इतर गुन्ह्याबद्दल स्वतः कबुली दिली. सुरुवातीला त्याचा थंड आणि शांत आवाज ऐकून पोलिसांना हा चेष्टा करतोय असं वाटलं, पण दुसऱ्यांदा सेम गोष्ट त्याने ठामपणे सांगितल्यावरती पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्यांनी स्वतः दिलेल्या कबुलीमुळे त्याच्यावरती 8 हत्यांचे आरोप सिद्ध झाले आणि त्यातूनच त्याला आजन्म कारावास मिळाला. आजही तो तुरुंगात शिक्षा भोगत आहे. दरम्यान थोड्या वेळासाठी बाहेर पडता यावं म्हणून कैद्यांना पॅरोल मिळतो, तो पॅरोल सुद्धा तो नाकारतो असं सांगण्यात येतं. पॅरोल नाकारण्याचं कारण विचारले असता तो असं सांगतो की मला बाहेर सोडू नका, मला बाहेर सोडलं तर मी पुन्हा असंच करीन, त्यापेक्षा मला इथेच ठेवा. दरम्यान तो तुरुंगात असताना डॉक्टरांनी त्याच्या सायकोलॉजीवरती खूप रिसर्च केले. त्या रिसर्चमधून त्यांना असं समजून आलं की तो खूप हुशार आहे, सभ्य आहे, प्रत्येक प्रश्नाला विचार करून व्यवस्थित उत्तर देणाऱ्यातला आहे, पण त्याला त्याच्या आईबद्दल प्रचंड द्वेष आहे आणि त्याने केलेल्या कृत्याबद्दल त्याला जराही पश्चाताप नाहीये. त्याच्यावर केलेल्या या सगळ्या रिसर्चमुळे आणि त्याच्या या गुणांमुळे आजही मानसशास्त्रज्ञ याच गोष्टीबद्दल गोंधळात आहेत की Edmund Kemper हा जन्मतः राक्षस होता की आईच्या टोकाच्या वागण्यामुळे तो राक्षस बनला.
याचं उत्तर काही असलं तरी एक गोष्ट मात्र खरी की Edmund Kemper हे जगातील असं एक भयानक उदाहरण आहे जे आपल्याला दाखवतं की अतिशय सभ्य दिसणारा, अतिशय नम्रपणे वागणारा आणि प्रचंड हुशार असणारा माणूसही अतिशय क्रूर पद्धतीने वागू शकतो. त्याची कहाणी आपल्याला शिकवते की राक्षस हा नेहमी जंगलात नसतो, कधी कधी आपल्या आजूबाजूला सुद्धा असतो आणि कधी कधी आपल्याशी हसून बोलतो सुद्धा. त्यामुळे सावध राहा. मित्रांनो, हे काही असलं तरी Edmund Kemperचं आयुष्य हे प्रचंड वादळी होतं आणि त्यामुळे त्याच्या आयुष्यावर आजपर्यंत अनेक सिरियली, अनेक पुस्तकं आणि पिक्चर्स आलेले आहेत. मित्रांनो, अमेरिकेतील FBI सारख्या हुशार पोलीस यंत्रणा सुद्धा गंडवणारा, आईन्स्टाईन सारखा प्रचंड IQ असणारा, जवळपास 7 फूट उंचीचा, दिसायला साधा भोळा पण मनाने अतिशय क्रूर असलेला हा Edmund Kemper जन्मापासून राक्षस होता की आईच्या वागण्यामुळे राक्षस बनला? याबद्दल डॉक्टरांची अजूनही वेगवेगळी मतं आहेत. ठाम असे उत्तर कोणीही देऊ शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Edmund Kemper हा जन्मापासून राक्षस होता की आईच्या वागण्यामुळे राक्षस बनला? तुमचं मत मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.